दक्षिण मुंबई लोकसभेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच. भाजपकडून नार्वेकरांच्या नावाची तर शिंदेंकडून मिलिंद देवरा इच्छुक. महिला दिनी पंतप्रधान मोदींची मोठी घोषणा. सिलेंडरमध्ये शंभर रुपयांची सूट तर चारशे रुपयात सिलेंडर करा, सुप्रिया सुळेंची टीका. राज ठाकरेंनी सहकुटुंब आणि कार्यकर्त्यांसह घेतलं काळाराम मंदिरामध्ये दर्शन. राज ठाकरे वर्धापन दिनानिमित्त दोन दिवस नाशिकमध्ये. मराठ्यांचं स्वतंत्र दहा टक्के आरक्षणावर आज उच्च न्यायालयात तातडीची सुनावणी. गुणरत्न सदावर्तेंकडून सरकारच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका. काँग्रेसची पहिली यादी आज जाहीर होण्याची शक्यता. राहुल गांधी वायनाडमधून लढणार असल्याची माहिती. आज काँग्रेस निवडणूक समितीची सुद्धा बैठक. मुख्यमंत्र्यांनीच रोखली मुंबई पालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांची बदली. मुख्य सचिवपदावर नेमण्याचा घाट. शिंदे फडणवीसांमध्ये बदलीवरून खटके. मुंबईकरांना टाटा पॉवरचा शॉक. वीज बिल आता चोवीस टक्क्यांनी वाढणार तर कोस्टल रोडच्या एका मार्गिकेचं उद्या लोकार्पण होण्याची शक्यता. आणि देशभरात महाशिवरात्रीचा उत्साह. बारा ज्योतिर्लिंगांसह सर्व मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी. सर्वत्र बम बम भोलेचा गजर.